नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये काय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला इकडे बघायला मिळतोय. आता मीरानी जे काय प्रेमाची कबुली राहते ती अथर्वला दिलेली राहते आणि इकडे माया फार मोठा असा मंजिरीचा खुलासा करते. मंजिरीचे जे काय कट कारस्थानं राहतात ते सगळे घरच्यांच्या समोर आलेले राहतात. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे सकाळची वेळ राहते, सगळेजण हॉलमध्ये उभे असतात. तेवढ्यात तिथून मंजिरी माया येते. आता इकडे मंजिरी तेवढ्यात अथर्वला म्हणते, हे बघ अथर्व, किती मस्त मी फराळाचं ताट सजवलं आहे. आता पटकन आहे ना मीरा तुला ओवाळून घेईल आणि मग तू मस्त असा फराळ कर. तेवढ्यात आता इकडे मीरा येते. मीरासोबत अंबिका पण असते. आता अंबिका म्हणते मीराला, मीरा आता अजिबातच तू वेळ घालवू नको, तुझ्या मनामध्ये जे काही असेल ना ते सगळं तू अथर्वला सांगून टाक. तेवढ्यात मीरा पण बोलते, हे सगळं फार घाईने होते का? तेवढ्यात आता ती पण म्हणते, अजिबातच घाईने फार लेट झालं आहे, तुझ्या मनामध्ये जे काही सगळं असेल ना अथर्वबाबत ते आज सगळं तू पाडव्याच्या दिवशी सांगून टाक. आता इकडे मीरा पण अथर्वला ओवाळायला जाते आणि मीरा एकदम अशी घाबरलेली राहते. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, काय झालं बरं मीरा, आज एकदम अशी घाबरली काय बरं तू? नाही म्हणजे आज पाडव्याचा इतका मस्त सण आहे, तुझ्या मनामध्ये काय ते सांग ना मला, एकदम तू अशी घाबरलेली काय बरं? तेवढ्यात आता अथर्व पण तिला एक गिफ्ट देतो, तिने ओवाळलेलं राहतं त्याला म्हणून. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, मला अजिबातच गिफ्ट नको, पण मला तुम्ही पण हवाय, म्हणजे मी वेदाची आई म्हणून हे आयुष्य जगते, पण मला तुम्ही पण हवाय माझ्या आयुष्यामध्ये. तेवढ्यात प्रेक्षकांनो तिथे मंजिरी माया उभी राहते. मायाला तर एकदम मोठा धक्का लागतो. आता माया म्हणते, हिने जे काय तिच्या मनातलं सगळं सांगून टाकलं ना तर मी तुम्हाला अजिबातच सोडणार नाही मंजिरी मॅडम, तुमचे जे काय कट कारस्थान असेल, तुमचे जे काय प्लॅनिंग असेल ना, मी ते सगळे प्लॅनिंग घरच्यांना सांगून टाकेल. प्रेक्षकांनो त्याच्याने मंजूर तर एक वेळ एकदम अशी घाबरून गेलेली राहते. तिथे बाजूला दादासाहेब पण उभे राहतात, अनन्या पण राहते आणि वेदा पण राहते. त्यांना प्रचंड असा आनंद झालेला असतो. तेव्हा आता मीरा पण म्हणते, मला तुम्ही आहात आयुष्यामध्ये, मला कायमस्वरूपी तुमची साथ हवी आहे. तेव्हा अथर्व पण बोलतो, चालेल ठीक आहे. त्याच्याने प्रेक्षकांनो मीराला प्रचंड असा आनंद झालेला राहतो, घरच्यांना पण प्रचंड असा आनंद होतो. तेव्हा आता माया पण म्हणते, थांबा थांबा, हे सगळं काय चाललंय बरं तुमचं, आता मला जे काही सांगायचं ते सगळं सांगून द्या मंजिरी मॅडम. आता प्रेक्षकांनो इकडे ही माया आहे ना मंजिरीचा डायरेक्टच खुलासा करते. आता इकडे माया म्हणते, या सगळ्या कट कारस्थानामध्ये ही नीच मंजिरी, ही नीच मंजिरी बाई सामील होती. अथर्व, मला तुला आहे ना खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. तेवढं अथर्व पण बोलतो, जी हिंमत कशी झाली बरं माझ्या आईला असं काय बोलतेस बरं तू? तेव्हा दादासाहेब पण बोलतो, हे सगळं काय बोलते बरं तू? तिथे अंबिका पण असते. अंबिकाला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. तेवढं आता इकडे ती मंजिरी पण म्हणते, हे सगळं काय बोलते बरं ही मेंटल इच्छा बोलण्याची तुम्ही अजिबातच लक्ष देऊ नका. तेव्हा ते माया पण बोलते, थांबा ना मला बोलू द्या ना मंजिरी मॅडम, तुम्ही हे सगळं काय करताय बरं, मला सगळं माहिती, तुमचे सगळे प्लॅनिंग होते, तुम्हीच हा प्लॅन केला होता, तुमचे ते सगळे कट कारस्थान होते, तुमची ही सगळी प्लॅनिंग होती. इथे आग लावून अंबिकाचा कसा जीव घेतला ना तुम्ही, तसा आता तुम्हाला हा जीव आहे ना त्या मीराचा घ्यायचा होता, तुम्ही मुद्दामच हे सगळे कट कारस्थान करता. तिथे अथर्व आग आहे ना या मंजिरीबाईनीच लावली होती आणि मंजिरीबाईनीच आहे ना आपल्या अंबिकाला मारून टाकलं होतं. प्रेक्षकांनो त्याच्याने अथर्वला एकदम मोठा धक्का लागतो. अथर्व बोलतो, काय हे सगळं काय बोलतेस बरं आई, जे काय सगळं सत्य आहे ते मला सांगून टाक, या सगळ्या कट कारस्थानामध्ये तू सामील होती, जर असं असेल ना मी अजिबातच तुला माफ करणार नाही आल्या आयुष्यामध्ये. तर दादासाहेब पण बोलतात, हे सगळं काय मंजिरी तू खरं खरं सांग काय ते.
तर मंजिरी बोलते, अहो अहो, हे सगळं काय बोलताय बरं तुम्ही? हिच्या बोलण्यावरती तुम्ही का बरं विश्वास ठेवता? ही फार चुकीची बाई आहे. तर अथर्व पण बोलतो, हे सगळं काय मला नीट सांग. अंबिकाला तर 100% खात्री आता पटलेली राहते प्रेक्षकांना या सगळ्यामध्ये ही नीच बाई सामील आहे. तर अंबिका पण बोलते, मीरा, ही जी काय एक बोलतोय ना ती माया, ते सगळं खरं आहे. मला पण आता खात्री पटली या सगळ्या कटकारस्थानामध्ये हीच बाई सामील असेल असं. नाही म्हणजे माझ्या डोक्यावरती मारलं होतं पण तिथे आग हिनी लावली नव्हती हे मला माहिती, म्हणजे आग ह्या आईनीच लावली होती. हे असं करेल मला असं स्वप्नात देखील एक वाटलं नव्हतं. प्रेक्षकांना आता इकडे मीरा पण बोलते, बस झालं आईसाहेब. आता प्रेक्षकांना इकडे मीरा आहे ना डायरेक्टच त्या मंजुरीचा हात धरते आणि तिला घराच्या बाहेर काढून देते आणि तिला प्रचंड असा तिच्यावर संताप आलेला राहतो. दादासाहेब पण तिला नको नको ते फार बोलू लागत असतात आणि तेवढं आता मंजिरी पण बोलते, आता तुम्हाला सगळं कळलंच आहे ना, आता तुम्हाला हे पण सांगते, ह्या कट कारस्थानामध्ये ही माया पण सामील होती, हिनेच तिच्या डोक्यावरती मारलं होतं. तेवढंच आता माया पण बोलते, हो ना मी सामील होतेच, मी कुठे नाही म्हणते, पण मी तिचा अजिबातच जीव घेतला नव्हता. प्रेक्षकांना आता जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं एकदम घरच्यांच्या समोर आलेलं राहतं. आता अथर्व त्या मायाला पण घराच्या बाहेर हाकलून देतो आणि मंजिरीचे जे काय कट कारस्थानं राहतात ते सगळे घरच्यांच्या समोर उघड झालेले राहतात. आता मालिकेत नेमकं पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.